Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पाऊस दमदार बरसल्याने मेहकर तालुक्यातील काच नदीला पूर आला असून पाण्याचा प्रवाह वेगाने होत आहे. या काच नदीत चार शेतकरी अडकून त्यांचा पाण्यातून बाहेर पडण्यासाठी जीवघेणा संघर्ष सुरू असताना त्यांना ग्रामस्थांनी जणू मृत्यूच्या जबड्यातूनच बाहेर काढले आहे. हा प्रसंग काळजाचा ठोका चुकवणारा होता. बुलढाणा जिल्ह्यात कमी अधिक पावसाचा जोर आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील काच नदीला पावसामुळे अचानक पूर आल्याने नदीतील पाण्याचा प्रवाह वेगाने प्रवाहित होत असताना चार शेतकऱ्यांना ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून जीवदान दिले आहे. रामेश्वर ढोले, अनिता ढोले, छायाबाई पायघन आणि नम्रता पायघन अशी या वाचवलेल्या व्यक्तींची नावे आहेत. सदर शेतकरी शेतातली कामे आटोपून ते ट्रॅक्टरने घराकडे परतत होते. गावाकडे जाण्याचा रस्ता नदीपात्रातून असल्याने त्यांनी ट्रॅक्टर नदीपात्रातील रस्त्यावर चालवून नेला. मात्र पाण्याच्या प्रवाहाला अत्यंत गती असल्याने ट्रॅक्टर कडेलाच पाण्यात उलटत होता. दरम्यान चारही शेतकरी पुराच्या पाण्यात अडकले होते. त्यापैकी एका व्यक्तीने प्रसंगवधान दाखवत तातडीने गावात फोन करून मदतीची याचना केली. या घटनेची माहिती मिळताच गावातील काही लोक तत्काळ धावून आले व मृत्यूच्या दारातून चौघांची सोडवणूक करण्यात आल्याने ग्रामस्थांच्या धाडसी मदतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.